कसं काय मग सातारकर, आपल्या राजधानी साताऱ्याला दैदिप्यमान इतिहास आहे. आपल्या साताऱ्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आहे. साताऱ्याला एक नंबर निसर्गसंपदा आहे, पर्यटन आहे, शिक्षण सांस्कृतिक क्षेत्रात साताऱ्याचा नादच नाही. शिवाय साताऱ्यातनं मोठा हायवे जातो, इथं पाणी आहे, इथं वीज आहे, पण तरी सुद्धा आपल्या सातारकरांना एका गोष्टीची नेहमी कमतरता जाणवायची आणि ती गोष्ट म्हणजे I T park. पण आता सातारकरांची हीच इच्छा पूर्ण होणार आहे. हो, साताऱ्यात आता I T park येतोय.
नहीं, मैं नहीं मानता। अरे
त्यामुळे आता सातारा स्वारगेट साताराचे हेलपाटे कमी होतील. <laughs> चेष्टेचा विषय सोडा, पण काय आहे नक्की विषय बघूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, साताऱ्याच्या आजूबाजूला असणारे म्हणजे पुणे आणि कोल्हापूर हे जिल्हे औद्योगिकदृष्ट्या संपन्न झालेत, पण पूरक वातावरण असून सुद्धा आपला सातारा जिल्हा मात्र त्या बाबतीत मागं राहिला. खासदार छत्रपती उदयनराजे भोसले गेली कित्येक वर्ष ही मागणी करतायत, त्या बाजूने तसे प्रयत्न सुरू आहेत, पण अनेक वर्ष झाली या मागणीला अजून यश मिळालेलं दिसलं नाही. आता मात्र साताऱ्यात असणारी ही उणीव भरून निघणार आहे. तेवीस मार्चला उद्योगमंत्री Uday Samant आणि साताऱ्याचे आमदार आणि राज्य सरकारचे मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्यात एक बैठक झाली, ज्या बैठकीत साताऱ्याचे जिल्हाधिकारी सुद्धा व्हिडिओ कॉलद्वारे हजर होते. याच बैठकीत साताऱ्यात एक I T hub व्हावा अशी चर्चा झाली. आता I T hub करायचा म्हणजे जागा पाहिजे आणि त्यासाठी आधीपासूनच उदयनराजेंनी गोडोलीमधली पशुसंवर्धन विभागाची सोळा एकर जागा निवडून ठेवली होती. त्यात शिवेंद्रसिंहराजे यांनी सुद्धा अजून एक दुसरी जागा सुचवली होती आणि शेवटी या दोन्ही जागांपैकी एका जागेवरती म्हणजेच सातारा तालुक्यातल्या नागेवाडीमधल्या जागेवर I T park तर पशुसंवर्धन विभागाच्या जागेवरती कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र उभारणार असल्याचं निश्चित झालंय. या दोन्ही जागा एम I D C कडे हस्तांतरित करण्याच्या सूचना सुद्धा उद्योगमंत्री Uday Samant यांनी अधिकाऱ्यांना दिल्यात. सामंत म्हणाले, आठ दिवसांपूर्वी साताऱ्यातल्या I T park संबंधात मंत्रालयात बैठक झाली. खासदार उदयनराजे भोसले आणि मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दोन स्वतंत्र जागा सुचवल्यात. यापैकी नागेवाडी इथली जागा प्रशस्त आहे, शिवाय ती शासनाच्या ताब्यात आहे, त्यामुळं या जागेवर I T park विकसित केला जाईल. तर उदयनराजेंनी सुचवलेल्या पशुसंवर्धन विभागाच्या जागी कौशल्य विकास प्रशिक्षण संस्था उभारली जाईल. त्यामुळं सातारकर तयारीला लागा, I T park येतंय. याशिवाय म्हसवडमध्ये सुद्धा तब्बल तीन हजार एकर परिसरात होणाऱ्या इंडस्ट्रियल कॉरिडॉरसाठी सुद्धा त्या दृष्टीनं कार्यवाही वाढवणार असल्याची माहिती यावेळी सामंतांनी दिली. आता आत्तापर्यंत साताऱ्यात एम I D सीचं प्रादेशिक कार्यालयच नव्हतं, त्यामुळं महत्त्वाच्या कामांसाठी उद्योजक असतील, नागरिक असतील, ह्या सगळ्यांना कोल्हापूरला जावं लागायचं. पण मागच्या वर्षी साताऱ्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी सात प्रादेशिक कार्यालयांची उभारणी केली, त्यामुळं आता उद्योजकांना तात्काळ सुविधा मिळवणं एकदम सोपं झालंय. आता या I T पार्कच्या उभारणीसाठी सुद्धा प्रक्रिया सुरू झाली. त्याचा पहिला टप्पा म्हणजे आता पुढच्या आठवड्यात जागेची पाहणी केली जाईल. त्यासाठी एक पथक एम I D सीवरून मुंबईवरून येणार आहे आणि त्यांच्यानंतर जागा हस्तांतरणाची प्रक्रिया सुरू होईल.
तर अशा प्रकारे सातारकरांचा रोजगाराचा वनवास संपणार आहे. कित्येकांच्या सातारा पुणे, सातारा कोल्हापूरच्या डेली खेपा बंद होणार आहेत आणि सातारा औद्योगिकदृष्ट्या सुद्धा संपन्न होणार आहे. फक्त आता I T park झाल्यानंतर वाढणारी गुंडगिरी, गुन्हेगारी साताऱ्यात वाढू नये हीच अपेक्षा. बाकी सगळ्या सातारकरांचं अभिनंदन. आणि तुम्हाला ही गोड बातमी कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमच्या सातारकर मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, ही बातमी नक्की पोहोचवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या कॅरी ऑन मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.